नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. लवकरच या ठिकाणी एक विशेष असं नाटक येत आहे. नक्की कोणतं नाटक आहे आणि नक्की कसं असणार आहे याबाबतची अधिक माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. लवकरच आपण ती माहिती घेऊयात. मॅडम नमस्कार. अ, या ठिकाणी कलापिनीच्या अ, लवकरच शनिवार दिनांक एकोणीस एप्रिलला एक नाटक होत आहे.
नमस्कार. हो. हो.
याबाबत आपण काय माहिती द्याल?
नमस्कार, मी लीना मंदार परगी, कलापिनी कार्यकारिणी सदस्य. येत्या एकोणीस तारखेला म्हणजेच शनिवारी कलापिनीतर्फे पहिलं नाटक होणार आहे, ज्याची त्याची लव्ह स्टोरी. रात्री आठ वाजता हे नाटक होईल आणि अकरा नामांकनं या व्यावसायिक नाटकाला मिळालेली आहेत आणि पाच गौरव पुरस्कार सुद्धा त्याला मिळालेले आहेत. त्यामुळे अशा या नाटकाला सगळ्यांनी जरूर जरूर या.
अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, बरं, कलापिनी संस्थेबद्दल आपण काय सांगाल?
हां, अ, कलापिनी संस्था ही गेली अठ्ठेचाळीस वर्ष सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अग्रेसर अशी संस्था आहे. या संस्थेमध्ये वर्षभर अनेक उपक्रम चालतात आणि हे वर वर्ष अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण ह्या वर्षापासून सुवर्ण महोत्सवाकडे आपण वाट वाटचाल करत आहोत. त्याच्यामुळे सगळ्यांना मी आवाहन करते, सगळ्यांनी कलापिनीची मेंबरशिप घ्यावी आणि या सगळ्या कलाकृतींचा आस्वाद घ्यावा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, कलापिनीमध्ये वर्षभर उपक्रम होतच असतात. नक्की कोणकोणते उपक्रम होतात, काय सांगाल आपण?
हो, मी अ, रुचा चेतन पोंक्षे. मी इथे अ, कुमार भवन अ, बघते. अ, कलापिनीमध्ये तसं बघायला गेलं तर अगदी अडीच वर्षाच्या मुलापासून ते ऐंशी वर्षाच्या वृद्धापर्यंत सगळ्यांना काहीतरी करता येईल असे उपक्रम वर्षभर चालू असतात. इथे बालभवन होतं, कुमार भवन असतं, अ, युवा मंच तर आहेच की जो सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप अग्रेसर असतो. त्याच्यानंतर महिला मंच तर डंका पिटवतोय संपूर्ण तळेगावात आणि कलापिनीमध्ये. आणि ह्याच्या व्यतिरिक्त वृद्धांसाठी इथे स्वास्थ्ययोगाचा रोज आयोजन केलेलं असतं. स्वास्थ्ययोग, हास्ययोग ह्या दोन्ही गोष्टी होतात. आपलं कला मंडळ आहे आणि त्यातर्फे ही जी अशी वेगवेगळी नाटकं वगैरे असतात ती नेहमी सादर होतात. दिवाळी पहाट आणि वर्षांत सोहळा एकतीस डिसेंबरला होणारा, हे आपले खूप मोठे महत्त्वाचे कार्यक्रम दरवर्षी होत असतात. त्याच्याशिवाय कलापिनीचा जो वर्धापन दिन असतो तो आत्ता नुकताच आपण सादर केला दहा एप्रिलला. असे अनेकविध कार्यक्रम वर्षभर पर्वणी असते वेगवेगळ्या कार्यक्रमांची. आणि सगळ्यांनी आता अंजलीताईंनी जसं सांगितलं तसं सगळ्यांनी जास्तीत जास्त तळेगावकरांनी सभासद कलापिनीचं व्हावं. आणखीन आपण अशीच यशस्वी वाटचाल कलापिनीची करत राहूया. आणि हो, आत्ता एकोणीस तारखेला नाटक आहेच, त्याचं त्याचासुद्धा सगळ्या तळेगावकरांनी लाभ घ्यावा. ज्यांनी सभासदत्व घेतलेलं नसेल त्यांनी पुन्हा पुन्हा घ्यावं. आणखीन नाहीतर तिकीट काढून यायला लागेल नाटकाला.